अयोध्येत प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असून देशभर मोठे भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. याच अनुषंगानं शिर्डी शहरात दिनांक एकवीस जानेवारी ते चोवीस जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एकवीस ते तेवीस रोजी होत असलेल्या प्रभू श्रीराम कथा सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून या धार्मिक सोहळ्यात शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन श्रीराम कथा उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय.
ते गेल्या साडेपाचशे वर्षापूर्वी पासून प्रलंबित असलेल्या श्रीरामप्रभूंचं मंदिर होतं आहे आणि याच्यातच शिर्डीकरांचा खारीचा वाटा असावा. या निमित्तानं एकवीस, बावीस आणि तेवीस ह्या दिवशी शिर्डीमध्ये सुद्धा रामकथेचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं शिर्डी शहरातून रथयात्रेचं भव्य असं मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. ढोल ताशे असणारे, डीजे असणारे, झांज असणारे, त्याच्यानंतर लाठीकाठी असणारे, ध्वजपथक असणारे, कलश असलेल्या महिला पाचशेच्या पुढं असणारे, शिर्डीतील हजारो नागरिक असणारे, शालेय विद्यार्थी जवळपास दोन हजाराच्या आसपास असणारे आणि वेगवेगळे देखाव्याचे चित्ररथ असणारे. त्यात मग साई निर्माण स्कूल असेल, उर्दू हायस्कूल असेल, संजीवनी स्कूल असेल, सिलोरॉक अकॅडमी असेल, साईबाबा इंग्लिश मीडियम असेल, साईबाबा कन्या विद्यालय असेल, साईबाबा I T I असेल, साईबाबा महाविद्यालय असेल, साईबाबा ज्युनियर महाविद्यालय असेल, अशा सर्व शाळांनी यात खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि चित्ररथामध्ये श्रीरामांचं स्वयंवर, त्याच्यानंतर श्रीरामाचा राज्याभिषेक, श्रीरामांचा जन्म, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे निरनिराळे देखावे या निमित्तानं आणि गुरुकुल स्कूल हे देखील याच्यात सामील आहे. शिर्डीतल्या सर्व शाळा, सर्व विद्यार्थी, सर्व पालक, सर्व नागरिक, सर्व ग्रामस्थ, सगळे तरुण ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने रामाचा जयघोष करण्यासाठी येणार आहेत. तुम्ही या, तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो की ह्या राम रामाच्या उत्सवामध्ये शिर्डी शहराने मोठ्या हिराऱ्याने भाग घ्यावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
अयोध्या येथे श्री रामलला मूर्तीची स्थापना होणार आहे. त्या निमित्ताने शिर्डी येथे साईबाबा संस्थान, शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी नगर परिषदच्या वतीने रामायण या ठिकाणी शंकर शेवाळे महाराज यांचा जो साईनगर येथे कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमासाठी शिर्डी आणि शिर्डी पंचक्रोशीतील नागरिकांनी, महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी ह्या रामनव ही जी रामकथा आहे आणि जी ही कमिटी आहे, या कमिटीच्या वतीने आपल्या सर्व ग्रामस्थांना तसेच परिसरातील नागरिकांना, महिलांना या.
या तीन दिवस होणाऱ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी लाभ घ्यावा या कार्यक्रमाचा आणि शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे या ठिकाणी मी या कमिटीच्या वतीने विनंती करतो.
संपूर्ण भारतभरामध्ये नव्हे तर विश्वामध्ये प्रभू रामचंद्रमय वातावरण झालेलं आहे. साडेपाचशे वर्षाचा संघर्ष संपून अयोध्येतील राम जन्मभूमी या ठिकाणी नवीन मंदिर उभारणी झालेली आहे व त्यामध्ये या ठिकाणी रामललाच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या देशाचे या ठिकाणी विश्वनेते नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होत आहे. याचा सर्व संपूर्ण देशामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि संपूर्ण देशाबरोबर शिर्डी शहरामध्ये देखील मोठा उत्साह आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. अयोध्येवरून आलेल्या अक्षदा देखील या ठिकाणी संपूर्ण घराघरामध्ये पोहोचत आहे. लोक त्याचं या ठिकाणी अतिशय आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करत आहेत. अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर शिर्डी ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे कथाकार आहेत ते अतिशय विद्वान आहेत, त्यांना या ठिकाणी संत परिषदेचा पुरस्कार देखील या ठिकाणी मिळालेला आहे. ते झी टॉकीजवर मोठ्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपलं प्रवचन देत असतात. असे ॲडव्होकेट धर्माचार्य शंकर महाराज शेवाळे यांच्या वाणीतून या ठिकाणी ही श्रीराम कथा होणार आहे. शिर्डी शहराबरोबर पंचक्रोशीतील लोक उत्सुक आहेत की महाराज कधी येतात आणि या ठिकाणी ती कथा आम्हाला सांगतात. प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद घेण्यासाठी लोक उत्सुक झालेले आहेत. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की एकवीस तारखेला दुपारी ठीक चार वाजता शिर्डी शहरामधून भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. शाळकरी मुलांसह शिर्डी ग्रामस्थ आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला आनंद वाटेल की शिर्डीतील सर्व महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्याही वेगळ्या पद्धतीने होणार आहे. ते या ठिकाणी आपला स्वतःचा कलश घेऊन येणार आहे आणि त्या कलशामध्ये या ठिकाणी पाणी असणार आहे आणि तो कलश असलेल्या पाण्याच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी त्यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेला जलाभिषेक होणार आहे. त्यामुळे महिलांना एक वेगळ्या प्रकारची संधी या निमित्ताने शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलेली आहे. मी सर्व महिलांना विनंती करतो की उद्या एकवीस तारखेला या ठिकाणी ही मिरवणूक निघणार आहे. आपण या ठिकाणी साडेतीन वाजता बरोबर गेट नंबर तीन समोरील मारुती मंदिर शेजारी या ठिकाणी यायचं आहे. साईबाबांच्या मंदिरातून आपली भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. ढोल ताशे लेझिम पथक असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पथनाट्य आहेत, अशा उत्साहाच्या वातावरणाने या ठिकाणी ही मिरवणूक निघाली आहे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायला आपल्याला आनंद वाटेल की साईबाबा संस्थाने देखील म्हणजे साई मंदिरामध्ये देखील या ठिकाणी मंदिरावर पूर्ण विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गावामध्ये भगवे झेंडे लावण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिर्डीमध्ये कधीही ठरलेल्या उत्सवाव्यतिरिक्त साईबाबांचा रथ बाहेर निघत नाही, परंतु प्रभू रामचंद्रांच्या या नवमूर्तीच्या प्रतिष्ठ प्राणप्रतिष्ठेमुळे साईबाबांच्या बावीस तारखेला दुपारी ठीक चार वाजता पालखी मार्गावरून या ठिकाणी रथ देखील निघणार आहे आणि यापेक्षा आनंद दुसरा कुठला असावा. त्यामुळे अशा पद्धतीने मोठं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कमिटीचं सगळ्या व्यवस्थेवर लक्ष आहे.
जवळजवळ भव्य दिव्य असा मंडप साईनगरच्या मैदानावर उभारण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी सगळ्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहे. बसण्यासाठी आसन व्यवस्था आहे. संपूर्ण भगवमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्या ठिकठिकाणी या ठिकाणी पत्रकं लावण्यात आलेले आहेत आणि लोक या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नामामध्ये या ठिकाणी लीन झालेले आहेत. आणि त्यामुळं ही जी कथा होणार आहे एकवीस ते चोवीस या ठिकाणी जानेवारीपर्यंत, याच्यामध्ये लोक अतिशय मोठ्या संख्येमध्ये सहभागी होणार आहेत. आणि मीही आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपणही या कथेचा आनंद घ्यावा व या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या भक्तीमध्ये सहभागी व्हावं.